भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी.
काय हो दादा, कांदा कसा दिला?
चाळीस रुपये किलो.
आणि वांगी वांगी कशी दिली?
वांगी अठरा रुपये.
अहो दादा, खोकताना शिंकताना तोंडावर रुमाल ठेवावा. आणि हो, हा खोकला कधीपासून आहे?
काय सांगू ताई, हा खोकला पंधरा दिवसांपासून आहे. ताप आहे, वजन घटलंय, भूक लागत नाही.
अहो, ही तर क्षयरोगाची लक्षणं आहेत.
क्षयरोग? आणि मला?
हो, क्षयरोग कोणालाही होऊ शकतो. लगेच डॉक्टरांची भेट घ्या आणि तपासणी करून घ्या. क्षयरोग संपूर्ण बरा होतो जर आपण लवकर आणि पूर्ण उपचार घेतले तर. क्षयरोगाचे निदान आणि उपचारासाठी जवळच्या आरोग्य केंद्राला भेट द्या. क्षयरोगाची सर्व औषधे मोफत उपलब्ध आहेत. आणि हो, आता क्षयरुग्णाला उपचार होईपर्यंत महिन्याला पाचशे रुपये पोषण आहाराकरिता बँक खात्यावर जमा केले जातात. क्षयरोगासंबंधित अधिक माहितीसाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबर एक आठ शून्य शून्य अकरा सहासष्ट सहासष्ट वर कॉल करा.
लक्षात ठेवा, हीच वेळ आहे क्षयरोग आजार जाणून घेण्याची आणि क्षयरोगापासून मुक्त होण्याची. टीबी हरेल, देश जिंकेल. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम, सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.